नमस्ते किरण मोरे साहेब, आपण अ, आपली गाडी Mahindra Thar ट्वेंटी ट्वेंटी ह्या गोव्याहून इथं घेऊन आलात, कशासाठी आलात आणि आता बसवल्यानंतर पहिला आपला अ, जो सस सस्पेन्शनचा विषय आहे त्याच्याबद्दल तुम्हाला आमच्या गाडीबद्दल काय वाटते आता सस्पेन्शन त्याच्या तुम्ही सांगावं असं विनंती आहे आपल्याला.
नमस्कार. नक्की नक्की. हॅलो, आम्ही गोव्याहून काल आलो. काल गोव्याने प्रवास केला. गोव्याहून इथे येण्याचा प्रवास केला. प्रवास अक्षरशः त्रासदायक होता. म्हणजे पाठ आणि पाय हे दोन्ही दुखवणारी गाडी म्हणजे थार. जर तुम्हाला एक्सरसाइज करायची नसेल आणि एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर थारने यायचं. पण आता इथे आल्यानंतर जेव्हा आम्ही सस्पेन्शन इन्स्टॉल केलं आणि टेस्ट ड्राईव्ह घेतली, शॉर्ट होती पण ती जी घेतली त्याच्यात खूपच मोठा फरक होता आणि आमचा एक्सपिरियन्स खूपच चांगला होता. आणि आता याच्या पुढे आम्ही परत जाण्याचा प्रवास करू आणि मला वाटतं ज्याप्रमाणे सेटअप झालेला आहे, मला नाही वाटत आता परत त्रास होईल आम्हाला त्याचा.
तुम्हाला कसं वाटतंय की सस्पेन्शनमध्ये जे काय जर्क्स होते, रोलिंग होतं किंवा अपडाऊन होतं, ते कसं काय कंट्रोलमध्ये आहे का?
नाही, सस्पेन्शनमध्ये मागच्या मागचे सस्पेन्शन तर एकदमच युजलेस म्हणता येईल आपल्याला थारचे. आणि पुढचे जे सस्पेन्शन आहेत ते मागचे सस्पेन्शन परफॉर्म करत नाही, त्यामुळे पुढचे सस्पेन्शनचा पण एक्सपिरियन्स खराबच होतो. पण आता नव्या सस्पेन्शनमुळे खूप मला तरी वाटतं जेवढी जी आम्ही ट्रायल घेतली सिटी सिटीमध्ये आता सध्या इन्स्टॉल केल्यानंतर ॲटलिस्ट सिक्स्टी पर्सेंट तरी इम्प्रुव्हमेंट आहे. आणि तो चाळीस पर्सेंट जो आहे तो हायवेमध्ये मला वाटतं पूर्णपणे कव्हर होईलच. त्याच्यामुळे शंभर पर्सेंट नक्कीच रिझल्ट येईल.
आता आपण आपल्या गाडीवरती पहिल्यांदाच चारी स्प्रिंग्स आणि चारी शॉक ऑब्झर्वर असं फिटमेंट केलेलं आहे.
हो, नाही, आमचा आधी एक्सपिरियन्स होता की आम्ही म्हणजे आम्ही इन्स्टॉल करणार होतो पहिले फक्त चारही स्टड्स, पण नंतर इथं आल्यानंतर सरांकडे बोलल्यानंतर आणि जो आता नवीन एक्सपिरियन्स सर सरांनी शेअर केला त्यांच्या रिसेंट फेजमधनं, टेस्ट डेव्हलपमेंटमधून, आणि त्यांनी सजेस्ट केलं की आम्ही चारही स्प्रिंग्स आणि स्टड्स इन्स्टॉल करावे आणि त्याच्यामुळे चांगला एक एक्सपिरियन्स आम्हाला येईल त्याच्यातनं, म्हणून आम्ही तो सध्या इन्स्टॉल केला आणि परफॉर्मन्स खूपच चांगला आहे. आणि मी सजेस्ट करेल कोणी जे थार ओनर्स आहेत त्यांनी एकदा इथं यावं, एक एक्सपिरियन्स घ्यावा आणि मग त्याच्यावर डिसिजन घेऊन आपल्या सोयीप्रमाणे जसं होईल ते फीचर्समध्ये सरांच्या ॲडवाईसने इन्स्टॉल करावे.